देशभक्त शंकरराव सरनाईक वाचनालयाची निवडणूक अविरोध. पुसद येथील देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालयाच्या कार्यकारी मंडळाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर वीस उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. कोषाध्यक्ष पदासाठी अजय पुरोहित यांचा तर दोन महिला सदस्य पदासाठी सौ. अन्नपूर्णा संतोष दीक्षित व प्रतिभा रवींद्र पांडे यांचे दोनच अर्ज आल्याने त्या तिघांची अविरोध निवड झाली होती. काल नामांकन अर्ज परत घेण्याच्या अखेरच्या दिवशी अध्यक्षपदासाठी धर्मेंद्र नारायणराव जळगावकर, उपाध्यक्षपदासाठी प्राध्यापक अजय मधुकरराव गडम, सचिवपदासाठी ॲडव्होकेट अनिलसिंह रामचोलनसिंह ठाकूर, सहसचिवपदासाठी प्रमोद विठ्ठलराव रायपूरकर तर सदस्यपदासाठी साहेबराव यादवराव ठेरगे, निलेश बाबूराव पेन्शनराव, उत्तम तुळशीराम चापके, डॉक्टर उमेश जयराम रेवणवार यांचे अर्ज राहिल्याने वरील सर्व उमेदवारांची अविरोध निवड झाल्याचे प्रमाणपत्र निवडणूक निर्णय यू एन वानखेडे यांनी प्रदान केल्याची माहिती आज झालेल्या पत्रकार परिषद मध्ये देण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी, सदस्यांसह दीपक जाधव, दीपक अवचार आदी उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष धर्मेंद्र जळगावकर यांनी मागील वर्षभर वाचनालयाच्या निवडणुकीसंदर्भात झालेल्या घडामोडीची माहिती देत तेवीस जुलै दोन हजार तेवीसच्या आमसभेत निवडणुकीचा निर्णय होऊनही जुन्या कार्यकारिणीतर्फे निवडणूक प्रक्रिया राबविण्याबाबत टाळाटाळ केल्या गेली. त्यामुळे आजची वेळ येऊन ठेवल्याचे त्यांनी सांगितले. संचालन नवनिर्वाचित सचिव ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांनी तर कोषाध्यक्ष अजय पुरोहित यांनी आभार व्यक्त केले.